D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नाशिकच्या बाजार समितीतील अंतर्गत वाद चांगलाच उफाळून आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते विद्यमान सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्यासह बारा संचालकांनी अविश्वास ठराव दाखल करण्याची तयारी दर्शविली. पिंगळे यांच्याकडून मनमानी कारभार सुरू असून भ्रष्टाचार केला जात असल्याचा आरोप करत अठरापैकी पंधरा सदस्यांनी विरोध दर्शविलाय. विरोध दर्शविणाऱ्या पंधरापैकी नऊ सदस्य हे देविदास पिंगळे यांच्या पॅनलचे संचालक आहेत. गिरीश महाजन यांच्या हस्तक्षेपामुळे हा डाव रचला जात असल्याचा आरोप विद्यमान सभापती देविदास पिंगळे यांनी केले. तसेच अविश्वास ठराव आणणाऱ्या संचालकांना सर्व लोकांना पन्नास लाख रुपये देण्यात आल्याचे देखील गंभीर आरोप देविदास पिंगळे यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान ही संपूर्ण बाब अजित पवार यांच्या कानावर घालणार असल्याचे देविदास पिंगळे यांनी सांगितले. आता अविश्वास ठरावावर येत्या अकरा मार्चला बाजार समितीच्या सभागृहात याबाबत बैठक होणार आहे. याबाबत नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पंधरा संचालकांनी निवेदन दिले. महत्त्वाची बाब म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनीही सभापती देविदास पिंगळे यांना विरोध दर्शवत जहरी टीका केली. यामुळे येत्या काळात नाशिकच्या बाजार समितीवरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद रंगणार अशी चिन्हे आहेत. पिंगळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तर चुंबळे भाजपच्या गोटात असल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरून विद्यमान सभापती देविदास पिंगळे आणि शिवाजी चुंबळे यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आपण पाहूयात. Amol Jadhav, D news Marathi, Nashik.
बाजूला आणि तीन तुमच्या बाजूला सध्या.
हो, ते आहे की हे रात्रीच्या रात्री त्यांनी हे सगळं कारस्थान केलेलं आहे. या ठिकाणी माननीय पालकमंत्री गिरीशजी महाजन हे नाशिकला आले का काहीतरी संस्थेमध्ये करत बसता की मागच्या वेळेस सुद्धा या मार्केट कमिटीमध्ये त्यांनी पॅनल उभा केला, पण त्यांना काही यश आलं नाही. आणि म्हणून आता काल त्यांनी त्यांना आता अजून तर डिक्लेअर व्हायचंय, पण लगेच सगळी यंत्रणा दिली की संचालकांना गोळा करायला सुद्धा पोलीस यंत्रणा लावली. आज जर तुम्ही बघितलं असेल सगळ्या मीडियाने, कलेक्टर ऑफिसला सुद्धा पोलिसांच्या बंदोबस्तात तिथं त्या ठिकाणी संचालक आले. मग पोलीस आले कसे, एवढी यंत्रणा लागती कशी, याच्यावरून तुम्हाला सगळा अंदाज येतो. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी पन्नास पन्नास लाख रुपये काल रात्री वाटप झालेले आहे. त्याच्यामुळे आर्थिक मोठा त्या ठिकाणी घोळ झालेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थिती एक तर ती संस्था खरं चालवली पाहिजे की गेले पंचवीस तीस तीस बत्तीस वर्ष मी ती संस्था चालवतोय आणि त्या संस्थेत काही नसताना वार्षिक उत्पन्न पंधरा लाख असताना आज आम्ही पंचवीस कोटी रुपये वार्षिक उत्पन्न दिले. आता प्रत्येक महिन्याचं उत्पन्न साधारण दोन कोटी पाच लाख रुपये साधारण प्रत्येक महिन्याला मी उत्पन्न वाढवलेलं आहे आणि सगळ्या सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु राजकारण आलं काय, मला वाटतं आठच दिवस झाले शिवाजी चुंबळे त्या ठिकाणी बीजेपी पक्षात घेतला आणि त्यांनी लगेच त्या ठिकाणी सुरू केलं. आणि म्हणून अशा पद्धतीने राजकारण कोऑपरेटिव्ह मध्ये करू नये असं माझं मत आहे. पण ही माझा दृष्टिकोन एकच आहे का संस्था चांगली चालली पाहिजे, संस्था राहिली पाहिजे, त्या दृष्टीतून राजकारण केलं पाहिजे. आणि एका एका संचालकाला सिंहस्थामध्ये पाच पाच कोटी रुपयाचे कामं कबूल केले, फोनवर रात्री प्रत्येकाशी बोलणं करून दिलं, एक्सप्रेस इन हॉटेलमध्ये रात्री ते सगळे गोळा केले आणि फोनवरून त्यांनी त्या ठिकाणी बोलणं करून दिलं की सिंहस्थाच्या कामामध्ये प्रत्येक संचालकाला पाच कोटी रुपयाचे कामं देणार.
कोणी कबूल केलं?
हे गिरीश महाजन, दुसरं कोण देणार आहे? आणि म्हणून अशा पद्धतीने हे करणं, पैशाची लालूच दाखवणं, अशा पद्धतीने करणं हे योग्य नाहीये. आणि या गोष्टी मी माननीय अजित पवार यांच्या आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच मी त्यांच्या कानावर घालणार आहे या सगळ्या घटना. आणि उद्याकडे बघूया काय होतंय.
गिरीश महाजन काय कारण आहे?
हो, स्वतःची मनमानी करून व्यापारी मेटा कुठे चालेल, शेतकऱ्या मेटा कुठे चालेल आणि कर्मचाऱ्यांना खूप मोठा सासरू आहे.
थोडा मोठा
म्हणजे आता हे बाकीच्या पत्रकारांना सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण ते कर्मचारी दबावापोटी बाहेर बोलते नाही, व्यापारी बोलत नाही आणि शेतकरी आम्ही वर्गाला सांगितलं तर आम्ही त्याचं काही करू शकत नाही. सत्य बोलतो, ऐकतच नाही. त्याचं म्हणजे अशा पद्धतीने वागणं असल्यामुळं पण सगळे संचालकांनी ठरवलं का बुवा हे आपण हातात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळं मग त्यांच्याबरोबर असलेले सदस्य, माझ्याबरोबर असलेले सदस्य हे सगळे आले आणि एकमुखाना हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. म्हणजे असं काही नाही का होते आणि करायचं म्हणून करायचं. खूप तुम्हाला दुःख माहिती, त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याचशा पत्रकारांना पण शेवटी सगळ्याच काही गोष्टी माहिती, मार्केट कमिटीत काय चाललेलं आहे याचे तंतोतंत हे. आणि वरती कसं मग आमदार राहिलेला आहे, खासदार राहिलेला आहे, मग लोक काय घाबरत आहे का बाबा वरचे नेते त्यांना मदत करतील करतात, त्याच्यामुळे आपण बोलून बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी काय उपयोग आहे, तक्रार देऊन बी आपली नुकसान होणार असेल तर मग लोक तक्रार द्यायला पण पुढे येत नाही लोक.
एक एकूण किती संचालक आहे आणि तुमच्या बाजूने आता किती आहे?
एकूण अठरा संचालक आहे आणि आता माझ्या बाजूला पंधरा संचालक आहे.
तर मग आपण आता कलेक्टर साहेबांची भेट घेतली, काय नेमकं चर्चा झाली?
त्यांना जे आता आमचे संचालक मंडळांचे काही प्रॉब्लेम होते ते संचालक मंडळ पण बोलले, आम्ही पण बोललोय. तर त्यांना जे सांगायचं ते सगळे लेखी दिलेले आहे आम्ही. त्यांच्या पुढे जे मांडायचं होतं ते एक रीतीने आम्ही मांडलेले आहे सगळ्या संचालकांनी. आणि त्यांनी मिळून मग त्यांच्याशी हे केलं. आपण मध्ये तक्रार असेल तर तुमची पण त्यांच्याशी हे झाली, साहेब पण थांबले.
ते
प्रश्न चालू आहे ना, ते ते हे चालू आहे त्याचे. आणि त्यांनी काय केलं, मागच्या वेळेस आप्पा चेअरमन होते, आप्पाच्या काळामध्ये जवळजवळ एकवीस बा एकवीस बा कोटी काही रक्कम होती, ती त्यांनी जमा केली होती. नंतर मला चेअरमन, मी चेअरमन झालो, मी ते कर्ज नील केलं, मार्केट कमिटी नील केली. आता त्यांना काही बिल्डिंगचं काम नसताना जवळजवळ बावीस कोटीची बिल्डिंगचं काम सुरू केले. त्या कॉन्ट्रॅक्टरला ॲडव्हान्स देऊन त्याच्याकडून कमिशन आधीच खाऊन घेतलेले, कमिशन आधीच केलं आणि काम चालू केलेलं आहे त्यांनी. त्याला फक्त कर्ज काढून त्यांनी चौऱ्याऐंशी एकर जागा, ज्यावेळेस मानकर चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन होतो त्यावेळेस तो आम्ही चौऱ्याऐंशी एकरचा राजेगावकरांना तो प्लॅन दिला आणि ती मार्केट कमिटी उभी करायचा आमचा ध्यास होता. परंतु हा माणूस गेला आणि त्यांनी ते मोकळे जे भूखंड होते सगळे विकून टाकलेले, गाळे बांधून विकून टाकलेले. त्याला जिथे जागा दिसेल, आताच गेल्या महिन्यामध्ये त्यांनी ते पत्र्याचे गाळे गरीब व्यापारी पोट भरत होती ते ते काढून टाकले आणि त्यांच्याकडून आता पैशाचं पैशाची मागणी करतो. आणि आता पुन्हा गाळे बांधायच्या काही लोकांकडून त्यांनी बत्तीस बत्तीस लाख रुपये ॲडव्हान्स उचललेला आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला गाळे देतो.
पुढचा कार्यक्रम काही दिलाय का कलेक्टर साहेबांनी? पुढ-